कर असं. कपडे दे, मी फोटो काढतो. मी काय करू? तू सांग ना मला काय करू मी.
थांबा म्हणजे.
काय करू मी?
चक्क ही तसंही ना आमच्या मोबाईल ऑन केलाय आणि पप्पांना दिलाय. पप्पा तुम्ही माझा फोटो काढा आणि इकडे तिने पप्पाचा फोटो काढते. हा दे, हा मी व्हिडिओ काढते. हा
पुष्पा झुकेगा नाही साला.
<laughs> डान्स करायचा.
पुष्पा तू कर आता, मी तुझा काढतो. छान काढला का? बघू मला.
छान काढला.
मी तुझा काढू का आता?
दाखव दाखव सई.
तुझं काढतो.
आणि तसे करू नये, तसे न बाबा करू. हा हा हा.
मी काढतो आता.
आणि दुसरं काय म्हणायचं आणखीन काय म्हणते?
मी तुझं काढू होय.
हा आता पप्पांना काढायला होते.
तिथं बस, बस तिथं बस.
उशीला हाणायचं, उशीला उशीला.
उशिरा उशिरा हा उशिरा.
अशा प्रकारे आमच्या सईचा मस्त छान असा पुष्पा झालाय. झुकेगा नाही साला. तिने एक रात्री पिक्चर बघितलाय, तेव्हापासून तिने सारखं पुष्पा पुष्पा म्हणत होते. तर आमची दररोज संध्याकाळ अशीच जाते. तिकडं इकडं कपडे काढायला चालू आहेत, पुष्पा जसं काढतोय तसं. आणि नंतर कपडे काढून ते पुष्पाची स्टाईल मारते कशी बघा. आणि खरंच दिवसभर काम करून आल्यानंतर कसा थकवा जातो का नाही कळतच नाही. पूर्ण कामाचा सीन आमची सई घालवती. किती जरी कंटाळून आला ना माणूस संध्याकाळी हिच्या बोलण्याने करण्याने हसतोच, कारण घरात लहान लेकरू ही खूप छान असतं म्हणतात ना, तसंच आहे. आणि तिचं इथं बूट घालायला चालू आहे. बाबू शुनो सई, बूट घालून कुठे जायचं तुला? गावाला? कोणत्या गावाला चालले बाबा? मावच्या? मला नेतो तू? आ गाडीवर नेते तुम्हाला? बर.
चांगला चांगला नेते का गाडीवर? मला नेते फिरायला तू? बर आहे. ड्युटीला चालली होय तू? मी आले बाबू ड्युटीहून, आता तू कशाला चालली? मी घालू का शूज? का घातला तू? घातला. चल इकडं बघ. रुसलंय ते आता बाहेर जायचं म्हणून. एवढ्या उशिरा बाहेर जायचं असतंय का? जायचं असतंय का? जायचं असतंय एवढ्या उशिरा बाहेर? उद्या सकाळी जाऊ, सकाळी
सगळ्यांना
जाते. हां चल, बाय फ्रेंड, गुड नाईट म्हण.
Bye, good night.
म्हण बाबू, गुड नाईट. ज्यूस प्यायला चालली होय.
कोणाचं आहे?
काय अंग घातलं होय अंगात? चैन ओढली आणि चाललं ज्यूस प्यायला. बाय, गुड नाईट म्हण.
Bye.
Bye, good night.
Like.
आमचा हां, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो गुड नाईट सगळ्यांना.
झोपा आता.
पुष्पा.